ते सांगतो मी कोण कोण होतं.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण तलाव म्हणून ओळखल्या जाणारा रायलादेवी तलाव येथे काल एकवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर माजी नगरसेवक विकास रेपाळे हे आक्रमक झालेले आहेत. सकाळी ते घटनास्थळी गेले, संपूर्ण घटनास्थळाची त्यांनी पाहणी केली आणि आता ठाणे महानगरपालिकेत येऊन त्यांनी अतिरिक्त आयुक्तांची बैठक घेतलेली आहे आणि काय काय नेमकं त्यांनी म्हणलेलं आहे, त्यांची काय मागणी आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेऊयात. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत. अत्यंत धक्कादायक प्रकार काल घडला, आपण अतिरिक्त आयुक्तांची बैठक घेतली, सगळ्यांशी संवाद साधलेला आहे, काय नेमकी आपली मागणी?
रघुनाथ नगरमधील आमच्या प्रभागातील एक अतिशय चांगला मुलगा, एकवीस वर्षाचा मुलगा, काल या जी काही अपघाती मृत्यू झाला रायलादेवी तलावात बुडून, त्याच्यामध्ये काल गेला. रात्री त्या ठिकाणी घटनास्थळी मी रात्री अगदी सिव्हिल हॉस्पिटलला त्याची बॉडी नेईपर्यंत काल रात्री देखील त्या ठिकाणी होतो. जे काही बचाव कार्य झालं त्याची बॉडी काढण्यात आली. त्यानंतर कुठेतरी मी रात्रभर अगदी स्वतःला देखील हे केलं की काय नक्की हे आहे, कारण रायलादेवी तलाव हा आमच्या प्रभागातला नाही तर ठाणे शहरातला एक असा महत्त्वाचा प्रभाग आहे आणि ह्या प्रभागामध्ये काम करत असताना रायलादेवी तलावाचं सुशोभीकरण व्हावं याकरता वारंवार आम्ही पाठपुरावा करतच असतो. पहिल्या टप्प्याचं काम हे मला असं वाटतं महापालिकेने त्या ठिकाणी गॅबन वॉलचं काम केलं, त्यानंतर एम एम आर डीने त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यातलं सुशोभीकरण केलं, आता देखील त्या ठिकाणी सिव्हर लाईनचं काम सुरू आहे, परंतु दुसऱ्या टप्प्यातलं जे काही काम आहे ते बंद आहे. अनेक ठिकाणी संरक्षक भिंती कोसळलेल्या आहेत, अनेक ठिकाणी विद्युत व्यवस्था नाही, त्या ठिकाणचे सुरक्षा रक्षक अपुरे आहेत, त्या ठिकाणी जो काही पाण्यात गाळ आहे तो गाळ देखील परत काढण्याची गरज आहे, लाईफ गार्ड्स नाहीत, अशा अनेक त्या ठिकाणी कचरा साठलेला आहे, भिंती तुटलेल्या असल्यामुळे स्थानिक तरुण किंवा त्या पूर्ण वागळे परिसरातली, कारण पावसाचे दिवस आहेत, मुलांना थोडंसं ते पाणी बघितलं की प्रत्येकाला वाटतं मी पाण्यात यावं, पण तो किती खोल आहे किंवा किती त्याच्यामध्ये आतमध्ये काय याची इंटेन्सिटी तरुणांना कळत नाही आणि मग कुठेतरी त्या गाळात फसून किंवा त्या तलावामध्ये पोहणं न येण्यामुळे मुलं दगावली जात आहेत. मला वाटतं ही दरवर्षी अशा कमीत कमी दोन तीन घटना घडत आहेत. मी माननीय आयुक्तांशी, माननीय कलेक्टर साहेबांशी देखील रात्री चर्चा केली, सकाळी माननीय आयुक्तांशी देखील याबाबत विस्तृत चर्चा केली. आयुक्तांनी ते दिल्लीला असल्यामुळे अतिरिक्त आयुक्त दोन यांना तातडीने बैठक घेण्याचे निर्देश दिले. मी अतिरिक्त आयुक्तांकडे भेटून त्या ठिकाणी त्याच्या अगोदर सकाळी कार्यकारी अभियंता कलाल असतील, उपायुक्त मनीषा प्रधान मॅडम असतील, आमचे स्वच्छता निरीक्षक असतील किंवा इतरही अधिकारी असतील, संबंधित ठेकेदार असतील, यांच्या समवेत त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. काही संरक्षक जाळ्या बसवणं, विद्युत हे करणं, सुरक्षा जे काही अधिकारी होते त्यांना त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक लावणं, उपायुक्त सचिन सांगळे यांच्याशी देखील मी फोनवरनं त्याबाबत चर्चा केली. त्यानंतर आता अतिरिक्त आयुक्तांनी ती बैठक घेतल्यावरती त्याचा सगळ्यात विस्तृत असा सार त्यांनी हे करून सगळ्यांना आदेश दिलेले आहेत. याच्यामध्ये पोलिसांचं देखील सहकार्य लागणार आहे. मी उपायुक्त जे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच आहेत प्रशांत कदम यांच्याशी देखील मी देखील बोललो.
ॲडिशनल दोन देखील त्यांच्याशी चर्चा केली आणि त्या ठिकाणी जो पेट्रोलिंग पॉईंट आहे तो अधिक सक्षम कसा करता येईल या दृष्टीने देखील त्यांनी पोलीस जे काही आहे त्यांना आदेश दिलेले आहेत. Senior P I Shivaji Gaware देखील त्या ठिकाणी उपस्थित होते आणि कुठेतरी ह्या दुर्घटना थांबल्या पाहिजेत, हे तरुणांमध्ये देखील जागरूकता पसरली पाहिजे आणि महापालिका प्रशासनाने देखील अगदी एम एम आर डी एचे जे अधीक्षक अभियंता आहेत त्यांना देखील आम्ही योग्य त्या सूचना केलेल्या आहेत. कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कारण आज एक एक घरातला करता एकवीस बावीस वर्षाचा तरुण जातोय. अतिशय दुर्घट दुर्दैवी अशी दुर्घटना आहे. संपूर्ण परिसरामध्ये हळहळ आहे आणि महापालिका प्रशासनाने देखील माननीय आयुक्तांनी देखील परत मला फोन करून त्याबाबत झालेल्या बैठकीबाबतचा वृत्तांत विचारला आणि योग्य त्या कारवाई करण्याचं त्यांनी नक्कीच मला आश्वासन दिलेलं आहे.
कधीपर्यंत हे काम होणं अपेक्षित आहे सर? आणि महत्त्वाचं म्हणजे आपण लोकप्रतिनिधी आहात, लोकांचा मोठ्या प्रमाणात आपल्यावरती विश्वास आहे, लोकांना काय आव्हान असेल की अशा ठिकाणी न जाण्यासाठी?
नाही, वागळे परिसरामध्ये परिसरामध्ये हा तलाव हा मला असं वाटतं की एक अतिशय चांगला तलाव आहे, पण जोपर्यंत त्याचं हे काम पूर्णत्वास आता, कारण एका टप्प्याचं काम झालंय, दुसऱ्या टप्प्याचं कामाची आता टेंडरिंग प्रोसेस सुरू आहे एम एम आर डी एच्या माध्यमातून. मी नागरिकांना देखील आवाहन करतो की आपण या ठिकाणी अशा रिस्क घेऊ नका किंवा पाण्यात पोहायला जाणं किंवा हे जाणं हे अशा ठिकाणी न जाता आणि त्या ठिकाणी जे काही गर्दुल्ले देखील बसतात किंवा दारू प्यायला देखील मुलं बसतात, प्रशासनाने देखील त्याच्याकडे अगदी कारवाई करणं गरजेचं आहे. प्रशासनाने देखील त्याच्यावरती ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. याबाबत देखील आम्ही प्रशासनाला विनंती केली, आज विनंती केली आहे, उद्या रस्त्यावर येऊन आंदोलन करावं लागलं तर ते देखील शिवसेना करू. पण मला असं वाटतं की माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब ह्या प्रश्नाकडे कायम अगदी अतिशय बारकाईने बघत असतात. मी आज संध्याकाळी त्यांच्याशी, आज अधिवेशन चालू आहे, संध्याकाळी त्यांच्याशी देखील याबाबत चर्चा करणार आहे. माननीय खासदार नरेश म्हस्के साहेबांशी देखील याबाबत चर्चा करून योग्य त्या उपाययोजना या प्रशासनाच्या माध्यमातून कशा होतील याच्याकडे नक्कीच लक्ष दिलं जाईल.
ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि रायलादेवी तलाव येथे एकवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. तिथे तो पोहण्यासाठी गेला होता. त्याच्यानंतर आपण बघू शकतो ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत. अतिरिक्त आयुक्त आणि जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत बैठक घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करण्याच्या सूचनाही त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.